राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण पार्टीतर्फे अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांची बैठक सिव्हिल लाईन येथील कार्यालयात सव्वीस एप्रिल रोजी पार पडली. यावेळी पक्षामधील पदाधिकाऱ्यांनी नवनियुक्ती अकोला जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष निवडीवर नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्षाच्या अकोला ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी मोहम्मद बदरुज्जमा मोहम्मद आदिल यांची नियुक्ती केली आहे. सदर नियुक्तीवर अकोला जिल्ह्यातील कार्यकर्ते नाराज असल्याचा सूर या बैठकीत बघावयास मिळाला. पक्षामधील कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा व झालेल्या नियुक्तीवर मतं मांडण्यासाठी वेळ मागितला आहे. सदर नियुक्ती ही योग्य नसल्याचे स्पष्ट करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी वेळ न मिळाल्यास सर्व पदाधिकारी राजीनामा देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. सदर बैठकीमध्ये विनोद सुटे, बाबूभाई डॉन, मेहबूबभाई, राम अमानकर, बाळासाहेब तायडे, गजानन पाटील, सुधीर साखरकर, लक्ष्मी सरिसे, माधुरी वाघमारे, प्रशांत गायकवाड, सुरेश रामेकर, दीपक पाटील, रश्मी पाटेकर, संतोष छांगानी, कल्पना बिडवे, उज्ज्वला बावस्कर, रंजना रंभेकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अं, सांगाल, आज बैठक घेण्यात आली पक्षाची, नेमकं का का- काय कारण होतं कार्यकर्त्यांची?
नुकतीच अकोला जिल्हा राष्ट्रवादी ग्रामीणचे जिल्हाध्यक्षपदी मोहम्मद बदरुजुमा यांची जी नियुक्ती करण्यात आली आहे, ती नियुक्ती ज्या पद्धतीने झाली आहे त्या पद्धतीला आमचा तीव्र विरोध आहे. साधारणतः राजकीय प- पक्षामध्ये अशा पद्धती आहेत की कुठल्याही जबाबदार पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करत असताना, विशेषतः जिल्हाध्यक्ष या पदाची नियुक्ती जिल्हाध्यक्ष या पदावर नियुक्त नियुक्ती करत असताना जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणीचे जे जबाबदार पदाधिकारी आहेत यांना बोलावून प्रदेश स्तरावरून एखादा प्रतिनिधी नियुक्त करून किंवा त्याला आपण हे म्हणू की पक्षाचा निरीक्षक म्हणू, निरीक्षकची नियुक्ती केल्या जातं आणि त्या निरीक्षकाकडून तो जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणीचे कडून चौकशी करून तसा अहवाल निरीक्षकाकडून ज्यावेळेस प्रदेश कार्यालयाला प्राप्त होते त्या कार्या त्या अहवालानुसार जिल्हाध्यक्षांची नियुक्ती केल्या जाते. परंतु अशा पद्धतीची कुठल्याही लोकशाही मार्गाची पद्धत न अवलंबता हुकुमशाही पद्धतीने ही जी नियुक्ती करण्यात आली आहे, या नियुक्तीला विरोध या कारणाने आहे की ज्या व्यक्तीची या जिल्हाध्यक्षपदावर नियुक्ती झाली त्या व्यक्तीला पण विरोध नाही, परंतु या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियामध्ये या नियुक्तीवरून जे काही एक चित्र पोस्ट झालेलं आहे किंवा ज्या काही बातम्या प्रसारित झालेल्या आहेत की बा याच्यामधले जे किंग मेकर आहेत किंवा हे करण्यात जे कारणीभूत आहेत असे राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य माननीय अमोलदादा मिटकरी यांनी हे सर्व घडवून आणलेलं आहे. तर माझा हा प्रश्न आहे की अमोलदादा मिटकरी गेल्या पाच वर्षापासून पक्षाचे विधान परिषद सदस्य म्हणून या राज्यामध्ये कार्य करीत आहेत. हे कार्य करीत असताना त्यांनी पक्षाचं विधान परिषद सदस्य म्हणून कार्य करायला पाहिजे, परंतु <clears throat> विधान परिषद सदस्य एका जिल्हापुरता मर्यादित नसून तो पूर्ण राज्यभर कार्य करू शकते. तर त्यांनी राज्यात संघटन करण्याऐवजी स्थानिक जिल्ह्यामध्ये पक्षाच्या दृष्टीनं सकारात्मक संघटन न ठेवता नकारात्मक संघटनावर जास्त भर दिलेला आहे. कारण आजपर्यंत जेवढे काही जिल्हाध्यक्ष झालेले आहेत ते आमदार झाले, त्यानंतर त्या प्रत्येक जिल्हाध्यक्षासोबत त्यांचे कधीही सलोख्याचे संबंध राहिले नाहीत. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते सहा महिने, चार महिने, पाच महिन्यापेक्षा कोणाशी एक संबंध चांगल्या पद्धतीने मेंटेन करू शकत नाहीत. आणि त्यांचा एकच धोरा राहिलेला आहे की मी जोपर्यंत आमदार आहे किंवा मी आहे तोपर्यंत अजितदादांपर्यंत कुणीही माझ्याशिवाय अकोला जिल्ह्यातला व्यक्ती गेला नाही पाहिजे. या त्यांच्या भावनेमुळे त्यांनी पक्ष इथं तडीच म्हणजे पक्ष संघटन करण्याऐवजी हा पक्ष नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी अशी विनंती आहे पक्ष नेतृत्वाला की कमीत कमी वर्तमान जिल्हा कार्यकारिणी जी आहे या कार्यकारिणीला राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा आणि प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब यांनी आम्हाला एक वेळ कमी अर्धा ते पाऊण तास वेळ देऊन आमचं काय म्हणणं आहे, आमची वर्तमान परिस्थितीमध्ये आम पक्षातला आम्हाला कुठल्याही पद्धतीचं पद नाही, कुठल्याही प्रकारचं पद दिलं नाही तरी चालेल, परंतु आमचं काय म्हणणं आहे पक्ष संघटनेच्या बाबतीत हे गांभीर्यानं ऐकावं आणि भविष्यात हा पक्ष कसा मजबूतीच्या दृष्टीनं इथं पावलं उचलावी, सर्वस्वी निर्णय त्यांच्यावर अवलंबून राहील.
आज जी बैठक होती ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी आणि पदाधिकारी यांची बैठक होती. खरं तर काल जी नियुक्ती करण्यात आली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माननीय बद्रू जमा यांना जिल्हाध्यक्ष करण्यात आलं आणि हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे याच्यात कुठल्याही कार्यकर्त्याचं सहमत याच्यात घेतला गेलेलं नाही आहे. पक्षाने याच्यात कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे होतं. दादांना तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की अकोला जिल्ह्यामध्ये जर पक्षाची बांधणी जर कोणा जर केली असेल तर ते माननीय कृष्णा भाऊंनी केलेली आहे. अशा नेत्याला डावलून आणि दुसऱ्याला जिल्हाध्यक्ष करणं माझ्या मते तरी योग्य नाही आहे. बरं, विदर्भात आणि अकोला जिल्ह्यात जर राष्ट्रवादी जर याच्यापुढे जर अजून जोमानं वाढवायची असेल तर माझं वैयक्तिक मत आहे आणि कार्यकर्त्यांचं मत आहे की बा कृष्णा भाऊंना पुन्हा जिल्हाध्यक्ष करावं त्यांनी, कारण की पक्षाची बांधणी त्या माणसांनी खिशातून पैसा खर्चून केलेली आहे. आज आमच्या जिल्ह्याला विधान परिषद आमदार लाभलेले आहेत तरी आमदारांचं कार्य शून्य आहे, कोण्या कार्यकर्त्याचा फोन उचलला जात नाही. तरीही या सगळ्या गोष्टी असताना या का जिल्ह्यामध्ये जो राष्ट्रवादी हा वलयास आलेला आहे याचं एकमेव कारण म्हणजे कृष्णा भाऊ आहेत. येणाऱ्या काळात जर राष्ट्रवादी इथं भरभरून वाढवायची असेल, येणाऱ्या काळात इथं जर एक दोन आमदार राष्ट्रवादीचे करायचे असतील तर कृष्णा भाऊ सारखं नेतृत्व आमच्या जिल्ह्याला मिळालं पाहिजे, कारण की ते मिळेल तर ह्या पुढच्या गोष्टी सगळ्या होतील. दादांना मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगेल, दादा एक वेळा तरी अर्धा पाऊण तास आम्हाला तुम्ही बोलावून वेळ देऊन आमच्या भावना जाणून घ्या, प्रत्येकाचे मत जाणून घ्या. याच्यात जर मत कोणाचं वेगळं निघत असेल तर निश्चय तुम्हाला जो वाटेल तो निर्णय घेऊ शकता, कारण की आपण सर्व सर्व आहात, आपण काही निर्णय घेऊ शकता. पण कार्यकर्त्यांना एकदा त्यांच्या मनातली भावना दा सांगण्यासाठी, तो ऐकून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ द्या आणि आमच्या भावना ऐकून घ्या. आमचा या जे केलेली तुम्ही नियुक्ती आहे याला पूर्ण पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे. येणाऱ्या काळात तुम्ही लवकरात लवकर आम्हाला वेळ द्यावा, कारण की याच्यातून कुठलं दुसरं काम होऊ नये, कारण की सगळ्याची मानसिकता आता इथं थांबण्याची नाही आहे. सगळ्याचे निर्णय यांनी सांगितलं आहे की आम्ही राजीनामा द्यायला तयार आहोत. कृष्णा भाऊ जर राहत असतील तर सगळी टीम राहील, एवढं तुमच्या माध्यमातून दादांना मी सांगेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
तिथे आम्हाला राष्ट्र म्हणजे मग पोरग कपडे पॅक म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणतात. हे आमदार एकटा जाते आणि ते त्या लोकांना पन्नास लाख देते निधी कार्यक्रम.